काय म्हणून विश्वास ठेवू तुझ्यावर? मी आजपर्यंत जेवढे पण बघितले सगळे कुत्रेच निघाले.
ओ, मला माहेरला सोडून ये की चार दिवस.
अगं परवा तर गेलतीस की, सारखं का जातेस तिकडे?
मला तिकडे जीव लावणारी माणसं आहेत बघा.
मग इथं काय तुला आग लावणारी माणसं आहेत वी?
तुझ्या नादा लागली, पार वाटोळं झालंय माझं.
होय की, आणि मी कलेक्टर झाला. बाई, तुझ्या पायात मला गावात तोंड दाखवायला जागा राहिली नाही. बघील तिकडे उदारी झाल्या.
आजा ऐक ना, मी ना मावशी झाले.
अरे कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
कोणाच्या घरी भांडी घासायला लागलीस?
दादा, माझ्या बोटाला लई लागलंय, कुठं आहेस रे तू?
कामात आहे का दिदे?
अहो कुठं आहे हो तुम्ही?
आहे की इथंच.
अय, I love you.
ए बाबा, माझं लग्न झालंय.
तरी पण तू मला आवडत्यास.
मी का आवडते तुला?
कारण ह्या गल्लीत तू कुणालाच आवडत नाहीस म्हणून मला आवडत्यास.
अहो जेवायला चला, आज ना जेवणात पुरी भाजी आणि खीर आहे.
माहित आहे, मीच बनवलंय.
हॅलो, कुठं आहे हो?
बाहेर होतो ग, कामात होतो. बोल की.
बाकी काय नाही, ती शेजारीन जरा जास्तच मेकअप थोपून बाहेर निघाल्या म्हणून विचारले. हो, मला खरं खरं सांगा, तुम्हाला लग्नाच्या आधी किती गर्लफ्रेंड होत्या?
एक पण नव्हती.
तुम्हाला खोटं बोलून काय भेटलं?
तू.
हो, किती वेळ झाला मोबाईल बघत बसलाय? उठा की जावा, भांडे घासा जावा.
का, कुठल्या कायद्यात लिहिले का भांडे नवऱ्यानंच घासाव?
होय.
थांब, माझ्याकडे वकिलाचा नंबर आहे, वकिलालाच कॉल लावतो. रामराम वकील साहेब.
राम राम.
तुम्हाला एक सल्ला विचारायचा होता हो.
थांबा जरा, मी भांडी घासालोय, थोड्या वेळानं कॉल करतो.
सुने, तुला मी गॅरंटीने सांगतो, तुला इंग्लिश थोडी सुद्धा येत नाही.
ते कसं काय?
मी तुला इंग्लिशमध्ये बोलतो, त्याचं उत्तर तू इंग्लिशमध्येच द्यायचं.
हां बर.
I love you.
जा की वक्ता तोंडाच्या.
त्या बाग बोललीस का मराठीत?
हो, किती वेळ झाला मोबाईल बघत बसलाय? उठा की जावा, भांडे घासा जावा.
का, कुठल्या कायद्यात लिहिले का भांडे नवऱ्यानंच घासाव?
होय.
थांब, माझ्याकडे वकिलाचा नंबर आहे, वकिलालाच कॉल लावतो. रामराम वकील साहेब.
राम राम.
तुम्हाला एक सल्ला विचारायचा होता हो.
थांबा जरा, मी भांडी घासालोय, थोड्या वेळानं कॉल करतो.
अय, I love you.
ए बाबा, माझं लग्न झालंय.
तरी पण तू मला आवडत्यास.
मी का आवडते तुला?
कारण ह्या गल्लीत तू कुणालाच आवडत नाहीस म्हणून मला आवडत्यास.
मामी, ते उद्या शेजाऱ्याची कंदुरी त्यांनी सांगितलंय का हो आपल्याला?
सांगितलंय, पण तुम्ही नका जाऊ.
का हो? काय झालंय?
गेल्या बारीस गेलात आणि काय आणू म्हणलं की पिसा आणा, पिसा आणा, पिसा आणा. काय विचारू का म्हणले, भाजी सांगायची, द्रासा सांगायचा, भाकर सांगायची, सारखं मटण आणा आणि हडका आणा. लोक तुम्हाला भियायला लागले ना बोलवायला.
गावातले ओल्ड पीपल.
हो, आमच्याकडे आहेत तरी, तुमच्याकडे एक पण नाही.
काय?
वडपिंपळ. मग?
ए, जास्त बोलू नकोस गावठी.
काय ना, जशी आई तशी पोरगी.
अहो, कुणाकडे बघून हसताय?
तुला बघून.
माझ्याकडे बघून का हसताय?
आजोबांनी सांगून गेल्यात, समोर आलेल्या संकटाला हसून सामना करायचा.
मम्मा, ह्यांनी मला मारले. जावाई, का म्हणून तुम्ही तसं करायला लागलात? आमची हिऱ्यासारखी करोड रुपयाची पोरगी आम्ही तुम्हाला दिली.
ते राहून द्या आता, करोड रुपयाची दिली का कशी दिली हे सांगा, वापस किती रुपयात घेतात?
माय, कमाल झाली ह्या जा.
ओ, तुमचा हात दाखवा, तुमचं भविष्य सांगते. बायको तुमच्यावर लई प्रेम करत्या.
कोणाची? सांग की कोणाची? बोल की सुने.
ऐक की, मला आयफोन घेऊन दे की.
ते आयफोन किती रुपयाला असते?
दीड लाखाला.
बर बर, मी काहीतरी करतो.
पण तू दीड लाखासाठी काय करणार?
तुझ्यासोबत ब्रेकअप.
ब्रेकअप.